Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. अयोध्येत राम मंदिरामध्ये प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठापना सोहळा 22 जानेवारीला होते. त्यानिमित्तानं कणकवली तालुक्यात देखील विविध राम मंदिर आणि हनुमान मंदिरांमध्ये धार्मिक कार्यक्रम होणार आहे. त्यानिमित्त कणकवली श्रीराम सेवा मंडळ हळवल आणि बालगोपाल हनुमान मित्र मंडळ कांबळे गल्ली या ठिकाणी देखील 22 जानेवारीला विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
श्रीरामांचं प्राणप्रतिष्ठा अयोध्येमध्ये होणार आहे. आमच्यामध्ये सुद्धा ते चैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि म्हणून आम्ही या बाळगोपाळ हनुमान मंदिर कणकवलीमध्ये हा उत्सव ते 15 जानेवारीपासून सुरू केला आहे. नामसंकीर्तन चालू आहे आणि रामनामाचा जप. त्यानंतर 22 तारीखला आम्ही खास करून इथे दीपोत्सव साजरा करणार आहोत. तसंच कीर्तन, भजन किंवा रामनामाच्या ज्या काही कथा आहेत, श्रीरामांच्या कथा, तर या इथे सांगितल्या जातील आणि सगळ्या भाविकांमध्ये आनंदाचं, उत्साहाचं वातावरण राहील.
सनातन संस्थेच्या वतीने 15 जानेवारी ते 21 जानेवारी ह्या कालावधीमध्ये श्रीराम नामसंकीर्तन सप्ताह अभियान असं राबवतो आहे आम्ही. आणि सनातन संस्था ही धर्मशिक्षण देणारी संस्था आहे. तर 22 जानेवारीला आपलं जे देशाचं आराध्य दैवत आहे, तर त्या देवतेची स्थापना अयोध्येमध्ये होत आहे प्रभू श्रीरामांची. तर त्यानिमित्त नामसंकीर्तन रूपी श्रीराम प्रभूंचं जागरण, नामाचं जागरण व्हावं हा उद्देश ह्या अभियानाचा आहे. आणि विशेष करून प्रभू श्रीरामांची जिथे मंदिरं आहेत किंवा हनुमानांची जिथे मंदिरं आहेत त्या मंदिरामध्ये हे जागरण व्हावं, हा सप्ताह व्हावा. इतरसुद्धा मंदिरं किंवा काही जणांच्या घरी समजा असेल किंवा काही वर्ग चालू असतील, धर्मशिक्षण वर्ग, तिथेसुद्धा चालू शकतील. म्हणून प्रामुख्याने आम्ही प्रभू श्रीरामांची मंदिरं किंवा हनुमान देवांची मंदिरं आहेत तिथे हे जागरण संस्थेच्या वतीने नामसंकीर्तन जागरण करत आहोत.
बाळगोपाळ हनुमान मित्र मंडळ कांबळे गल्ली कणकवलीच्या वतीनं संपूर्ण जग प्रभू रामचंद्राची प्राणप्रतिष्ठापना या सोहळ्यासाठी सज्ज आहे. आपण प्रत्येक बातम्यामधून बघतोय की संपूर्ण जग या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यामध्ये सहभागी झाले. असं असताना बाळगोपाळ हनुमान मंदिरामध्ये दिनांक 15 तारीखपासून नामसंकीर्तन या अभियानाखाली या ठिकाणी रामजप, श्रीरामांचा जो जप आहे, श्रीराम जय राम जय जय राम, हा सुरू आहे. 22 तारीखला या उत्सवाचा जो प्रमुख दिवस आहे, या उत्सवासाठी बाळगोपाळ हनुमान मित्रमंडळ कांबळे गल्ली सज्ज आहे. अनेक उपक्रम करत असतानाच सायंकाळी बाबांची या ठिकाणी हनुमान मंदिरामध्ये सांजारती होईल आणि त्यानंतर या ठिकाणी भव्य दिव्य असा दीपोत्सव सोहळा या ठिकाणी साजरा केला जाणार आहे. त्यामध्ये दीपोत्सव सोहळा झाल्यानंतर या ठिकाणी भजनांचा एक कार्यक्रम आहे, तो सुद्धा या ठिकाणी आम्ही राबवलेला आहे. प्रभू रामचंद्रांवर जास्तीत जास्त होईल जो कार्यक्रम आवश्यक आहे तो कार्यक्रम या ठिकाणी आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जास्तीत जास्त करून रामजप त्यावेळी थोडासा जास्त होईल आणि त्यानंतर दीपोत्सव ह्या प्रमुख आम्ही कार्यक्रमांवर लक्ष केंद्रित केलेलं आहे.
नमस्कार, आम्ही श्रीराम सेवा मंडळाच्या वतीने आपले स्वागत करतो. 1925 रोजी या स्थापन झालेल्या या वैकुंठवासी अनाजी हरिभक्तपरायण वैकुंठ अनाजी गणू राणे यांनी या स्थापन केलेल्या श्रीराम मंदिरामध्ये आज हा 100 वर्ष पूर्ण होत आहेत आणि हा शताब्दी महोत्सव आहे, शताब्दी वर्ष आहे मंडळाचं. आणि त्याचप्रमाणे अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठापन सोहळा 500 वर्षानंतर आज मंदिर स्थापन होत आहे. त्यानिमित्त या मंदिरामध्ये सनातन संस्थेच्या वतीने आणि श्रीराम सेवा मंडळाच्या सहकार्याने मकर संक्रांती म्हणजेच 15 जानेवारीपासून 21 जानेवारीपर्यंत श्रीराम नामसंकीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तसेच ज्या दिवशी अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठापना होणार आहे तो दिवस म्हणजे 22 जानेवारी 2024 या दिवशी या मंदिरामध्ये सकाळी षोडशोपचार भगवंताची षोडशोपचार पूजा होणार आहे. त्यानंतर वारकरी संप्रदायाचा हरिपाठ आणि त्यानंतर दुपारी महाप्रसाद आणि सायंकाळी दीपोत्सव, भजन आणि कीर्तन असा कार्यक्रमाचं मंडळाच्या वतीने आयोजन करण्यात आलेलं आहे. खूप चांगला प्रतिसाद आहे. खूप 500 वर्षानंतर मुघल बादशहाने ज्यावेळी राम मंदिराची नासधूस करून त्या ठिकाणी मशीद उभारली आणि त्या मशिदीच्या जागेवर आज 500 वर्षानंतर आज भगवंताचं मंदिर उभं राहत आहे आणि त्या मंदिरामध्ये प्रभू रामचंद्राची प्राणप्रतिष्ठापना होत आहे. हा सर्व हिंदूंसाठी एक गौरवाचा असा क्षण आहे आणि त्यामुळे सर्व हिंदू उत्साहाचं वातावरण आहे. आणि त्याचप्रमाणे हळवल गावामध्ये देखील या मंदिराला 100 वर्ष पूर्ण होत आहेत आणि हा असा सुवर्ण दुग्ध शर्करा योग असा म्हणावा लागेल. आणि या समयी या हळवल गावामध्ये देखील उत्साहाचं वातावरण आहे आणि या उत्साहाच्या वातावरणात हा सोहळा आम्ही साजरा करणार आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.